सांगली जिल्हा परिषदमध्ये नवापट नवी समीकरणे नेत्यांच्या पक्षांतराने बदलणार राजकीय चित्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे वारे वाहून लागताच विविध राजकीय पक्षांनी मैदान मारण्याची तयारी सुरू केली तब्बल आठ वर्षांनी निवडणुका गेल्या आठ वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे दोन भाग झाले साहजिकत त्यांनाही सत्तेत वाटा द्यावा लागणार आहे नव्यानं राजकीय रिंगणात आलेल्या पक्षांना जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आपली ताकत संधी में आले है। अर्थात आजवर सत्ता आजमावण्याची मिळाली सध्या या पक्षातील अनेक मोहरे भाजप आणि शिंदे सेनेत गेलेले आहेत त्यामुळे राजकीय करिश्मा उमेदवार निवडून आणण्यासाठी फायद्याचा ठरणार का याची उत्सुकता असेल जिल्हा परिषदेत सत्ता आणण्यासाठी भाजपसह महायुती ताकद लावणार हे निश्चित आहे महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला एकसंधपणे लढावं लागेल पण गेल्या आठवड्याभरातील उद्धव सेना मनसे युतीच्या घडामोडींमुळे मुड़ी, महाविकास आघाडीच्या एकसंधतेविषयी चर्चा सुरू झाली आहे जिल्हा परिषदांच्या निवडणुका युती आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढण्याचे संकेत वरिष्ठ नेत्यांकडून दिले जात होते पण त्यामध्ये मनसे कोठेही नव्हते आता महायुतीचा एक भाग असलेल्या उद्धवसेनेने सेनेने मनसेसोबत हात मिळवणी केल्याने काँग्रेसच्या पातळीवर नाराजीचा सूर उमटू लागला आहे अशी स्थिती राहिल्यास जिल्हा परिषदेत महाविकास आघाडी एकत्र राहील का याची उत्सुकता नक्कीच असेल अर्थात जिल्हा परिषदेत मनचे आणि उद्धव सेनेचे अस्तित्व नाही त्यामुळे त्यांची युती काँग्रेस कितपत गांभीर्याने घेणार याकडे लक्ष असेल